भाजीपाला खरेदी करत असताना वृद्ध महिलेच्या गळ्यातील 3 तोळ्याचे गंठण चोरट्याने ओरबाडण्याचा प्रयत्न केला असता महिलेने ते घट्ट पकडून ठेवले. त्यातील 25,000 रुपये किमतीचे 7 ग्रॅम सोने चोरट्यांनी लंपास केले. शनिवारी 30 डिसेंबरला सकाळी 11:15 ते 11:30च्या दरम्यान सावेडी उपनगरातील एकविरा चौक ते पारिजात चौक जाणाऱ्या रस्त्यावर ही घटना घडली. या प्रकरणी मेधा बाप्पाजी नाईक वय 58 राहणार पाईपलाईन रस्ता सावेडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला. एकविरा चौकाकडून पारिजात चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर देशमुख फॅशन समोर त्या भाजीपाला घेत असताना दुचाकीवरून आलेल्या तिघांपैकी एकाने फिर्यादींच्या गळ्यातील 3 तोळ्याचे गंठण ओरबडण्याचा प्रयत्न केला असता फिर्यादीने ते घट्ट धरून ठेवल्याने त्यातील 7 ग्रॅमचा भाग चोरट्यांनी चोरून नेला. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 392, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.